तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपला हरिहरेश्वर ते रोहा रेल्वे स्टेशन असा रिक्षा प्रवास असणार आहे. तर आजची व्हिडिओ कशी काय होते आपण बघणार आहोत या व्हिडिओमधून. खूप दिवसानंतर आज पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, आज रोह्याला चाललो आहे काकांना आणायला, कारण ते केरलाला असतात. तर ते रेल्वेने येणार आहेत, म्हणजे आपल्या train ने. तर ते दुपारपर्यंत येतील आणि आता 10-10:30ला आम्ही निघणार आहोत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो प्रवास आपला असणार आहे तो पूर्ण रिक्षाने प्रवास असणार आहे. चालक मालक आपण स्वतःच आहोत. तर निघतोय आता घरून जायला. पुढे श्रवण वगैरे येणार आहे, म्हणजे श्रवण म्हणजे काकांचा मुलगा अण्णा आहेत, दोघेजण सोबत आहेत आपल्या. तर निघणार आहेत. आपली गाडी बघताय तुम्ही पाठीमागे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, हा रस्ता आहे ना पूर्ण सिंगल आहे, त्याच्यामुळे इकडून प्रवास करताना खूप काळजीपूर्वक प्रवास करा, गाड्या सावकाश चालवा. हा बघा, बघा रांडचा मारताय बघा कुठं गाडी चालवताय. तर मित्रांनो बघा, हे असे रस्ते वेडेवाकडे वलन आहेत आणि त्याच्यामध्ये हे लोक असे गाडी चालवत आहेत. पूर्ण सिंगल रस्ता. आणि हे बघा समोर ST महामंडळ आहे, आपल्याला जायला सुद्धा रस्ता नाही.
गाडी जाईल थांब, ती साईड
खूप छोटा रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे, त्याच्यामुळे गाड्या खूप सावकाश चालवा.
डावीन डावीन
बघा चालला आता रिव्हर्स घ्यायला लागेल आपल्याला, रस्ता खूपच छोटा आहे. तर मित्रांनो, इकडून काळजीपूर्वक प्रवास करा तुम्ही,
इकडे ये तिकडे जाईल.
खूप छोटा रस्ता आहे. चला, बस पास झालेली आहे, आपण जाऊयात पुढे.
नाही तरी सिंगल रोड. आधी थोडी रुंदीकरण केला पाहिजे रे.
तर मित्रांनो, फायनली आता आपण रोहा शहरमध्ये एंट्री करतोय. हा हनुमान टेकडी म्हणजे हा जो शॉर्टकट आम्ही म्हसल्यामधून निघालो ना तिकडून यायला हा शॉर्टकट रस्ता आहे थोडा, तर खूप वेळ कमी लागतो. समोरून यायला जवळजवळ 3 तास लागतात, म्हणजे माणगाव कोलाड मार्गे जर आलो तर 3 तास लागतात आणि इकडून फक्त 2 ते 2.25 तास लागतात. तर आता मी या मार्गे आलेलो आहे, मांदाड मार्गे, आणि आता रोहामध्ये आपली एंट्री झाली आहे मित्रांनो. तर आता बघूया तिकडे रोहा बस स्टँडकडून आपण रेल्वे स्टेशनकडे जाणार आहोत. खूप म्हणजे इकडे सुद्धा बघा खूप रस्ते आहेत, त्याच्यामुळे लगेच काही समजत नाही कुठे जायचं. तर गल्ल्या खूप आहेत इकडे. तर मुंबई पुणे मार्ग, तर या साईडने आपल्याला जायचं आहे. असे खूप म्हणजे इकडे गल्ल्या भरपूर असल्यामुळे लगेच समजत नाही की कसं जायचं. तर आता बघूया, आपण जाऊयात. इकडून गेलोय मी, पण मला सुद्धा नक्की समजत नाही कुठून कसं जायचं ते. तर आता आपण ST डेपोकडे जाणार आहोत. हे असं लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत जावं लागतं मित्रांनो. रोहा शहर खूप मोठा शहर आहे. रोहाचा मार्केटसुद्धा भरपूर मोठा आहे, कारण खूप वेळेला इकडे आम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा येतो, त्याच्यामुळे रोह्याचा मार्केट हा खूपच मोठा आहे, चांगलंच माहिती आहे आपल्याला. हे बघा, अशी खूप ठिकाणी लेफ्ट राईट करत जावं लागतं मित्रांनो, कारण रस्ते खूप आहेत, त्याच्यामुळे लगेच लक्षात नाहीत कुठे जायचं ते. तर हा आहे रोहा शहर. आपण आता बस डेपोच्या इकडे जाणार आहोत, म्हणजे ST depot. मित्रांनो इथे पुढे आता ST depot येईल, तुम्हाला दाखवतो. ST depot थांबणार तर नाही आपण, तरीसुद्धा दाखवणार आहे. इथून डाव्या बाजूला गेलो की ST महामंडळाचं डेपो आहे मित्रांनो. ST depot, रोह्याचं ST depot. हे बघा, तुम्ही बघताय आपल्या राईट साईडला रोहा ST stand. बाजूला सगळे हाराची दुकान आहेत, फुल मार्केट आहे इथे बाजूला. बघा, सर्व हारवाले इकडे बसलेले असतात. आणि इकडे सुद्धा रस्ता छोटा आहे, त्याच्यामुळे सावकाशच जावं लागतं. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा, हा समोर जो रस्ता दिसतो हा मेन रोड आहे, जो जातो अलिबाग, मुरुड अलिबाग साईडला जातो. पण आपल्याला जायचं आहे समोर रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो हा रस्ता जो आहे तो रेल्वे स्टेशनला जातो आणि इथे पुढे CNG pump आहे. तर आता आपण CNG भरून घेऊयात. समोर जी कमानी दिसते तिथून पुढे गेलात की राईट साईडला रेल्वे स्टेशनला जाणारा रस्ता आहे. तर आपण पुढे जाणार आहोत, पण त्याआधी आपण CNG भरून घेऊयात, कारण नंतर आपल्याला CNG या मार्गे जो आपण जातो ना शॉर्टकट, त्या मार्गे CNG नाही आहे. मांदाड म्हसला मार्गे आपण जाताना CNG नाही मिळत, त्याच्यामुळे आता मी इथे CNG भरून घेतो. हे रोह्यामध्ये रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला CNG pump आहे आणि आपण आता इथे आपल्या गाडीमध्ये CNG भरून घेऊ. हे बघा, CNG लावतायत, बघूया प्रेशर वगैरे किती काय आहे.
तर फायनली आपले CNG चालू केले. 180 प्रेशर देते सध्या तरी, नंतर वाढेल थोड्या वेळाने. तर आहे रोह्याचा CNG pump. रोह्यामध्ये 2 CNG pump आहेत. एक मुरुड ला जो रस्ता जातो त्या साईडला आहे आणि हा रेल्वे स्टेशन म्हणजे इथून नागोठण्याला जाणारा जो रस्ता आहे रोहा नागोठणा त्या मार्गावरती एक आहे आणि दुसरा म्हणजे मुरुडला जाणारा रोहा मुरुड त्या मार्गावरती आहे. अलिबाग साईडला जो जाणारा रस्ता आहे तिकडे प्रेशर मस्त आहे 200चा. तर बघूयात आता कितीचा CNG आपल्या गाडीमध्ये बसणार आहे. जवळ 290चा तर क्रॉस झाला आहे, जवळजवळ 300चा बसणार आहे आपल्या गाडीमध्ये, कारण 4 किलोची टाकी असते. 3 किलो बसला आहे, 4 किलो होईल बहुतेक, झालं आहे 4 किलो, 300 क्रॉस झालेला आहे.
आता एवढ्यात काम चालव. आलं लक्षात? साठले की देतो.
तर मित्रांनो आपला CNG भरून झालेला आहे फायनली आणि आता आम्ही रेल्वे स्टेशनकडे जायला निघतोय. चला तर मग आता आपण डायरेक्ट रेल्वे स्टेशनला भेटूयात.
भाऊ, हे CNG भरा किती घेतात?
300 रुपये.
300.
चला तर मित्रांनो आपण आता रेल्वे स्टेशनकडे जाऊयात. रेल्वे स्टेशनला जायचं आहे कारण श्रवणचे पप्पा येणार आहेत. तर आता आपण जाऊ रेल्वे स्टेशनला. मित्रांनो हा जो समोर रस्ता चाललाय ना, म्हणजे हा मेन रोड जो आहे तो नागोठण्याला जातो आणि इथून आपल्याला राईटला जायचं आहे. राईटला रोहा रेल्वे स्टेशन आहे आणि डाव्या बाजूला सरळ रोहा नागोठणा रस्ता आहे. तर इथून आपल्याला राईट मारून बघा इथे बोर्ड दिला आहे रोहा रेल्वे स्टेशन. तर आता आपण रेल्वे स्टेशनला जाऊयात मित्रांनो. हे बघा थोडं पुढे आहे रेल्वे स्टेशन. चला आपण आता डायरेक्ट भेटू रेल्वे स्टेशनला.
नाश्त्याला काय दिसलाच नाही कुठं, नाश्त्याला काय इकडे दिसला नाही कुठं.
हा, हे लोकल आहे तरी हे काय.
हां, तर मित्रांनो फायनली आता आम्ही रोहा रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. गाडी काय अजून आली नाही, टाईम लागणार आहे गाडी यायला. आणि तुम्ही बघताय हे रोहा रेल्वे स्टेशन आहे, आपल्या रायगडमधला रोहा रेल्वे स्टेशन. इकडे तिकीट काउंटर आहे आणि इकडे आतमध्ये एंट्री करायचं आहे. तर थोड्याच वेळात आपली गाडी येणार आहे इकडे, म्हणजे ज्याला आम्ही न्यायला आलो आहे ते येणार आहे तिकडे. तर ही रेल्वे स्टेशनच्या बाहेरची गर्दी बघताय तुम्ही.
तर मित्रांनो हा रोहाचा रेल्वे स्टेशन आणि आमचा इकडं श्रवण आहे, तो पप्पाची वाट बघतोय, कंटाळला बिचारा उभा राहून राहून. बोलतो कधी येतील पप्पा. खास पप्पाला न्यायला पहिल्यांदाच आलास ना रे, की आधी आलेला कधी? आज पहिल्यांदा पप्पांना न्यायला डायरेक्ट रोह्याला आलाय तो, आणि मगापासून वाट बघतोय तो. तर बघूयात आता कधी येत आहेत. तर मित्रांनो train आलेली आहे नेत्रावती एक्सप्रेस. आता बघूयात आपले माणसं कुठे येत आहेत ते. हा व्हिडिओ करतोय आला नाही.
आले वाटतं बाहेर.
तर मित्रांनो आता आहे ना श्रवणचे पप्पा आले आहेत तिकडं आणि हा श्रवण आणायला चाललाय.
येलोच घालत त्यांनाच घ्यायला आलास ना दादा?
हा
आले आले रे,
पार्सल आहे का? असं
आले तर. बोल.
कुठला आहे तू?
तलवली तलवली तलवली.
तलवडे? तलवडे इथंच आहे का? तू पण तिकडंच असतो की काय तू?
कोण नाही दादा असतो ना तिकडे.
असं अगा
अरे काय गाडीला उशीर आज यार.
हो 1.5 तास बघितला, 1.5 तास लेट गाडी आहे. केला
हो ही भेट दे सगळे. अरे भेटतंय तुझी काढतंय वर.
अरे ते देता येत जरा. अरे वस्तू काढता येत तर त्यावेळीच केलंय का?
हा बोल. हा हे भाऊ बघ तू फोन गाडीत नाही आले बघ.
कोणतं
काय घे बॅग बिग घे.
दिला दिला. हा हो लेट झाली. चल मग जरा पाठी करा. ते आले
गाडी आहे गाडी लावला नसते.
तर मित्रांनो, श्रवणचे पप्पा आलेत आता, ते भेटला श्रवण आणि आता ते मार्केटला गेलेत थोडी शॉपिंग करायला. श्रवणला फटाके वगैरे घ्यायचे आहेत, दिवाळी आहे ना, त्याच्यामुळे फटाके वगैरे घ्यायचे आहेत. तर आता मार्केटला गेलेत, आम्ही आत्ता दोघे इकडे बसलो आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि आता आम्ही निघालो इथून घरी जायला, थोड्या वेळात निघू आले की. तर मित्रांनो चला तर पुन्हा भेटू एकदा कोणत्या तरी अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.